sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कुडाळ ते बाव या रस्त्याच्या डांबरीकरणाबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग कुडाळ उदासीन असल्याचे दिसून येत आहे. 24 डिसेंबर 2024 रोजी बाव बांबोळी कविलकट्टा येथील नागरिकांनी कुडाळ ते बाव या रस्त्याच्या दुरावस्थेबाबत लक्ष वेधले होते. त्यानुसार 1 जानेवारी 2025 पासून सदर रस्त्याचे काम सुरू होईल असे आश्वासन सार्वजनिक बांधकाम विभागाकडून देण्यात आले. त्यानुसार 1 आणि 2 जानेवारी रोजी रस्त्याचे काम सुरू झाले, पण पुन्हा 3 जानेवारीपासून या रस्त्याचे काम ठेकेदाराकडून बंद करण्यात आले. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या हलगर्जीपणामुळे आज सकाळी कुडाळ, कविलकट्टा, बांबोळी आणि बाव येथील ठाकरे शिवसेना आणि नागरिकांनी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावरच तीव्र आंदोलन छेडले. अखेर या रस्त्याचे काम 13 जानेवारीपासून पुन्हा सुरू होईल असे सार्वजनिक बांधकाम विभागाने स्पष्ट केले.
7 व 7 500 ते 1200 मध्ये सुधारणा व डांबरीकरण करणे या कामाच्या आंदोलन संदर्भात उपरोक्त विषयानुसार कुडाळ ते बाव या मुख्य रस्त्यावर वरील काम मंजूर आहे. सदर कामांपैकी उर्वरित मंजूर कामे दिनांक 13/1/2025 पासून ठेकेदाराकडून सुरू करण्यात येईल व रस्ता वाहतुकीस योग्य करून ग्रामस्थांची अडचण दूर करण्यात येईल. तसेच दिनांक 13/1/2025 पासून सुरू न केल्यास दिनांक 14/1/2025 रोजी दंडात्मक कार्यवाहीचा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयास सादर करण्यात येईल. तरी आपण दिनांक 10/1/2025 रोजीचे आपले आंदोलन मागे घेऊन प्रशासनास सहकार्य करावे ही नम्र विनंती. स्थळ प्रतीवर सहाय्यक कार्यकारी अभियंता यांचे स्वाक्षरी आहे.
नाही, एक मिनिट, काम चालू होणार 2 तारीखला तुम्ही आंदोलन करू नये, बरोबर ना? तुमचंच पत्र होतं. त्या कागदाला काय किंमत आहे काय? किंमत आहे काय?
परत एक तसाच पत्र म्हणजे आमच्या धूळ फेकता.
कारवाई 14 पासून कारवाई म्हणतात.
बरं ना? नाही कारवाई हो का?
नाही, दंडात्मक कारवाई.
तुम्ही कारवाई करा नको करा, ऐकून घ्या.
काम कधी सुरू करणार ते सांगा बाकी.
त्या
दंडात्मक कारवाई हे प्रोसिजर आहे, ही तुमची प्रोसिजर नको.
ठिकाणी मनुष्यांची बळी
हा,
तुमची प्रोसिजर आहे, ती तुमची आहे.
गेल्यानंतर त्या ठिकाणी मनुष्य असणार दिलात ना, तुम्ही दिलात ना पत्र? हा, पत्राला काय कागदाला किंमत आहे काय? या आहे?
कारवाई तीच झाली पाहिजे होती ना 3 तारीखला.
हा, मग आता मला सांग, काम बंद कशाला केलं? चालू झालं काम?
ते कशाला
सांगा ना तुम्ही काय ते स्पष्ट कारण असेल तर सांगा ना तुम्ही.
थांब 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 थांब.
काम तुम्ही सांगितलेलं
टेक्निकल काय टेक्निकल
नाही नाही, ती ती टेक्निकल बाब सांगायची ना, मी साहेबांसमोर सांगतो, ती सांगायची नाही.
15 दिवसात काम पूर्ण करतलो.
कारण जो मूर्ख माणूस होता त्यांनी एस्टिमेट बनवलं होतं काय? हा, 2022 सालामध्ये रस्ता मंजूर झाला. 2022 सालामध्ये फेब्रुवारीमध्ये तुम्हाला वर्क ऑर्डर मिळाली.
गेल्या वर्षी 2 महिन्यात काम चालू आलं असतं ना, बरोबर ना? मूर्ख माणूस होता अधिकारी तो. तुम्ही ह्याच्याच ते पत्र फक्त लोकांना चुकी लावायचं काम फक्त करताय तुम्ही. फक्त त्यामध्ये हे अधिकारी पत्रकार आहेत त्यांच्यासमोर सांगायचं.
आणि 2 तारीख नंतर काम बंद पडलं. आमचं यांना म्हणणं आहे, काम जर बंद पडलं तर तुम्ही काय केलं त्याच्यासाठी? कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही सांगितलं का हे काम चालू करून द्या म्हणून? यांची जबाबदारी होती ना.
बरं, ते काम कधी सुरू करणार?
आता सांगतात सोमवारी करणार. आम्ही कशाला थांबायचं प्रत्येक वेळी? बरं, हे म्हणतात आमचे साहेब आज दौऱ्यावर होते, कोण कमिटी आली म्हणून त्यांच्याबरोबर. तुम्ही आम्हाला कळवायला पाहिजे ना. आम्ही आंदोलन रितसर मागणी केली आहे तुमच्याकडे, तुम्ही आज येऊ नका, सोमवारी या. केलं म्हणतो.
नाही, पण तो साईड रस्तो केल्यान, तो मळ्यातलो रस्तो केल्यान की हेचो केल्यान तोच कळना नाही रस्तो काय केल्यान तो.
काय वाचता येत नाही.
ते 4200 मध्ये जेवढा आपला पॅच खराब आहे ना, त्या ठिकाणी बीएम करायचं आहे, कार्पेट करायचं आहे, सीएम करायचं आहे.
बीएम
तर याच्यामध्ये आपल्याला बीएम करायचं ठरलेलं आहे.
आज या ठिकाणी आम्ही कुडाळ कविलकाठे बांबुळी बाव मधील ग्रामस्थ या ठिकाणी आज उपस्थित झालो, कारण आज हे आमचं हे तिसरं आंदोलन आहे. 2 आंदोलनाला आम्हाला फक्त लेटर देऊनच आमच्या आश्वासन आमचे हे केलेले आहे त्यांनी. तर आज या रस्त्याला काम मंजूर होऊन 3.5 वर्ष होऊन गेलेली आहेत. मागच्या वर्षी फेब्रुवारीमध्ये या कामासाठी वर्क ऑर्डर मिळालेली आहे. हे काम मे महिन्याच्या अगोदरच 3 महिन्यात पूर्ण होणार होतं, पण या ठेकेदारावर कोणाचा दबाव आहे हे अद्याप कळलेले नाही. आज आम्ही आता फेब्रुवारीमध्ये या कामाची वर्क ऑर्डर पूर्ण होणारी आहे, पण अद्याप या ठेकेदाराने काम पूर्ण केलेलं नाही, म्हणून आज आम्ही या ठिकाणी आंदोलनासाठी उपस्थित राहिलेलो आहे. आज या 4-5 वर्षात बरीचशी या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे बरेचसे ऍक्सिडेंट झालेले आहेत, अपघात झालेले आहेत. त्यामध्ये 3 माणूस मयतही झालेले आहेत. तसेच अनेकांचे हातपाय मोडून बरेचसे कुटुंबातील प्रमुख व्यक्ती घरामध्ये आहेत. त्या कुटुंबाची जबाबदारी घेणार कोण? ह्या प्रशासनाचे डोळे कधी उघडणार? आज जी अवस्था आहे ही या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रशासनाची जबाबदारी आहे आणि त्या ठेकेदाराची जबाबदारी आहे की त्यांनी या कामाकडे लक्ष देऊन हे काम पूर्ण करू, यशस्वीपणे पूर्ण करून देणे त्यांची जबाबदारी आहे. आणि त्यांनी आता आज आम्हाला अर्ज लेटर दिलेले आहे की 13/1/2025 रोजी या कामाची दखल घेऊन काम सुरू करण्यात येईल आणि न केल्यास 14/1/2025 रोजी या कामाची सुरुवात न झाल्यास त्या ठेकेदारावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असे प्रशासनाने आश्वासन दिलेले आहे.
आणि जर 14-13 तारीखला या ठिकाणी रस्त्याचे काम सुरू न झाल्यास पुन्हा या ठिकाणी येऊन आम्ही सर्व ग्रामस्थ येऊन आंदोलन करू आणि हे आंदोलन जोपर्यंत रस्ता पूर्ण होत नाही तोपर्यंत मागे घेणार नाही.
अशोक पाटोळे, कनिष्ठ अभियंता, कुडाळ उपविभाग, सार्वजनिक बांधकाम तर्फे विषय sindhudurg जिल्ह्यातील बाव बांबोळी रस्ता सदर काम 13/1/2025 पासून ठेकेदाराकडून सुरू करण्यात येईल असे आश्वासन देतो व रस्ता वाहतुकीस योग्य करून ग्रामस्थांची अडचण दूर करण्यात येईल असे आश्वासन देतो. तसेच 13 तारखेपर्यंत काम सुरू न केल्यास 14 तारखेला आम्ही दंडात्मक कार्यवाहीचा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयात सादर करण्यात येईल व ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार त्या ठिकाणी ॲक्सिडेंट वगैरे होतात तर त्याबद्दल आम्ही वरिष्ठ कार्यालयास कळवण्यात येईल अशी ग्वाही देतो. धन्यवाद.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.